जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Vashi market, Mumbai Vashi येथील कांदा बाजार भाव आजचे शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज वाशी मार्केटमध्ये 95 गाडी कांदा आवक म्हणजे 21,533 अशी कांदा आवक होती. बाजारभाव पुन्हा ओतूर एरियातील कांद्यांना 360 ते 380 रुपये असे गोळे कांदे विकले गेले. मोक्कल मोठे कांदा 350 ते 360 रुपये, मीडियम सुपर 330 ते 350 रुपये, जनरल 320 ते 350, गोल्टी 260 280, गोल्टी 200 ते 230, चिंगळी 150 ते 180 रुपये, सिंगल पत्ती 250 ते 300 रुपये, डागी सुपर 200 ते 250 रुपये बाजारभाव होता. नाशिकमधल्या कांद्यांना सुद्धा 360 ते 370 रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.